आज विजयाचा गुलाल आपला उधळलेला आहे, महाविकास आघाडीचा विजय निश्चित झालेला आहे. मोठ्या फरकानं आपण हा विजय मिळवला. या विजयाची विजयश्री आपण कोणाला द्याल?
सर्वप्रथम मी सर्व मतदारांचे या निमित्तानं आभार व्यक्त करतो की मतदारांनी आमच्या उमेदवारीवर विश्वास ठेवला आणि मागच्या दोन टर्ममध्ये जी भारतीय जनता पार्टीची प्रचंड लीड होती ती लीड कमी करून विजयश्री आमच्या गळ्यात घातली. त्याबद्दल सर्व आमचे नेते, काँग्रेस पक्षाचे सगळे नेते, महाविकास आघाडीचे सगळे नेते, महाविकास आघाडीचे पूर्ण सगळे कार्यकर्ते, महिला महिला आणि पुरुष, आमचे सगळे डॉक्टर मंडळी, या सगळ्यांचं मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. आमचे बूथ प्रमुखापासून ते सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येकाने या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जीवाचं रान केलेलं आहे. त्या प्रत्येकासाठी मी आभार व्यक्त करतो. मतदारांचं सुद्धा या निमित्तानं मी आभार व्यक्त करू इच्छितो. आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य मतदारांनी ज्या प्रेमाने, ज्या आशेने मला मतदान केलेलं आहे त्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये नक्कीच आपण प्रामाणिक काम करून त्याची उत्तराई होण्याचा प्रयत्न करू.
शेकापचे कॉम्रेड कार्यकर्ते बंडाप्पा काळगे आपले वडील, त्यांचा फार मोठा म्हणजे त्यांचं स्वप्न होतं फार मोठं, तर त्या स्वप्नाला आपण कसं साकार केलं आणि कसं बघताय?
माझे वडील मागच्या साठ वर्षापासून शेतकरी कामगार पक्षाचं काम करत आलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर निलंगा तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून ते प्रामाणिकपणे कार्य करत असतात. आजही शेतकरी कामगार पक्षाचं नावामध्ये त्यांचं एक नाव प्रामुख्यानं घेतलं जातं आणि त्यांची जी शिकवण आहे सर्वसामान्यासाठी काम करण्याची, शेतकऱ्यासाठी काम करण्याची, त्या सगळ्या प्रश्नावर नक्कीच येत्या पाच वर्षामध्ये काम करायला आवडेल.
महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडीचं आता सरकार जवळजवळ आले असं निश्चित होत आहे. तर आता जे अमित देशमुख जे आहेत आपले लातूरचे आमदार, नेमकं आता त्यांना मुख्यमंत्री म्हणून संबोधले जात आहे, तर नेमकं आपल्याला त्यांना त्यांच्याबद्दल काय वाटतं?
महाविकास आघाडीचं सरकार येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच महाराष्ट्रामध्ये येईल, याला काही आता ह्या म्हणजे सध्याच्या ट्रेंड्सवरून तर काही दुमत असण्याचं कारण नाही. कारण महाराष्ट्रातली जनता ही बी जे पीच्या तोडफोडीच्या राजकारणाला कंटाळलेली आहे, वैतागलेली आहे आणि त्याचा एक कौल ह्या रूपामध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की लातूरचे युवा नेते आदरणीय अमितजी देशमुख साहेब हे भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे मोठे नेते म्हणून उदयास येतील आणि भविष्यामध्ये त्यांच्यावर मोठी जबाबदारी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिली जाईल, यामध्ये नक्कीच दुमत नाही.
या विजयाचं प्लॅनिंग आपण केलं होतं, त्याचं काय स्वरूप थोडक्यात सांगा.
या विजयाचं म, पूर्ण प्लॅनिंग हे अ, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, अमित भैया आणि धीरज भैया यांनी केलेलं होतं आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांना यामध्ये अ, सामील करून प्रत्येकाची इन्व्हॉल्वमेंट मॅक्झिमम कशी ह्याच्यामध्ये ठेवता येईल यावर वर्कअप करून ह्या प्रत्येकाला जबाबदारी देण्याचं काम आदरणीय अमित देशमुख साहेबांनी केलेलं होतं आणि अ, प्रत्येकाने आपली जबाबदारी अ, व्यवस्थितपणे पार पाडल्यामुळंच आज आपणाला हे अ, यश प्राप्त झालेलं आहे असं माझं मत आहे.
धन्यवाद.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.
आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.